आणि इथं गाईज बघा मेलसा मरीन पण आहे. गाईज आता मी तुम्हाला दाखवतो बोटीत काय काय सामान आहे. आणि इथं जेवतात आहे पप्पा. आणि गाईज कोणाला कोणाची इच्छा असते का पाण्यामध्ये गरमागरम चाय पाहिजे, तिथं बघा चाय पण आहे. मित्रांनो तुम्हाला आता नवीन रूम दाखवतो. नवीन रूम कसा आहे आपला नवीन हॉटेलचा. तो आपण आता दोनशे नऊ मध्ये राहतात. गाईज आपला इथे नाश्ता आलाय.
इधर रखो.
गाईज आपला नाश्ता आलेला आहे मस्तपैकी. आणि मॉर्निंगला नाश्त्याला काय काय बघू आपण. इथं चाय आणि कॉफी आहेत. त्यासाठी ब कप बशी मागवले, कप मागवले त्यासाठी. आणि इथे नाश्ता आहे बघा. हे पुरी भाजी मागवली आहे ना, ते पुऱ्या त्या. आणि इथे चमचे ठेवले तिथे स्पून. आणि इथे मेंदूवडा आणि सांबार. आणि इथं असेल भाजी, पुरी भाजीची भाजी असेल बघा भाजी असं आहे.
तू काय मागवलं रे?
पप्पांनी मेंदूवडा मागवला त्यासाठी आणि आपण पुरी भाजी मागवली ना.
हम्म. हां हं, तू पण पुरी भाजी मागवली का?
हे बघ पुरी भाजी. हा आणि इथे कॉफी आणि चाय.
भाजी इकडे आहे अजून.
कॉफीची किटली अलग आहे, चायची किटली अलग आहे.
हम्म.
तर असा आपला सकाळचा मॉर्निंगचा नाश्ता आहे.
मस्त नाश्ता करूनच आपण आता दुसरे दर्शनाला जाणार आहे.
मस्त नाश्ता. हा
म्हणजे साईबाबाचे जेवढे इथे स्पॉट आहेत ना तेवढे बघायला जाणार आहे. ते आम्ही तुम्हाला दाखवू आता.
याने नाश्ता चालू पण केला.
मस्त पुरी भाजी आहे.
हा पुरी भाजी, बटाट्याची भाजी आणि पुरी.
या खायला तुम्ही पण.
आणि इथं अपलोडिंग चालू आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती.
ब्लॉग येणार आहे, ब्लॉग बघा नक्की, पहिला ब्लॉग शिर्डीचा.
हा आणि इथे आपला नाश्ता करतात आहे. आणि पप्पा तिथे बघा, पप्पाचा नाश्ता होऊन होऊन चाय प्यायला लागला लगेच. आता आपली लिफ्ट आलेली आहे थर्ड फ्लोअरवरती. सर आता आपण जाऊ खालती.
पब्लिक आहे फुल.
हो फुल पब्लिक आहे.
सगळे रूम सगळे बुक होते, फक्त दोनच रूम खाली होते.
हा
दोन रूमच राहिलेले म्हणजे एवढे
दोन रूम राहिलेले आणि आपल्याला भेटला नशीब ते.
नशीब आपले.
बघा गर्दी वाढतच चालली. सेकंड फ्लोअर आहे ह्यो. आणि गाईज आम्हाला रूम भेटला नसता ना, थ्री स्टार हॉटेल आहे ह्यो.
हम्म.
आणि जसं शिर्डीचा गर्दी झाली ना त्याच्यातूनच समजला का आता हे रूम जाणतील.
बुक होणार आहे मग लगेच आम्ही बुक करून घेतला.
हा म्हणून आम्ही ते लगेच आलो. पहिले रूम बुक करून घेतला. ह्यो फर्स्ट फ्लोअर आहे. पहिले रूम बुक करून घेतला आणि त्याच्यानंतर मग आम्ही दर्शनाला गेलो ना.
हम्म. पहिला सामान टाकला रूम मध्ये आणि नंतर लगेच गेलो दर्शनाला.
हा नाईन पॉइंट हॉटेल इथून आता आपण चाललेलो आहे.
हा, कुठे सोडतो आता? हॉटेलला गेला तर तिथून सोडून नंतर महिने सोडून नेला असता.
आणि असा काहीसा हॉटेल आहे ह्यो. नाईटला जरा अजून चांगलं दिसेल. आणि शिर्डीला ना गाईज एकशे एक हॉटेल आहेत, एकशे एक रेस्टॉरंट आहेत, ते चांगले आहेत एकदम. आणि तुम्हाला दाखवतो आता मी आतून. तर इथे बघा टेबल आहे, बुफे वुफे पण सगळा असणार आपला.
हा, ते गेले रूममध्ये.
आणि तुम्हाला रात्री अजून काही ना काही दाखवणार आहे मी, तर काय काय हॉटेलचं काय फेमस आहे ना, या हॉटेलमध्ये फेमस काय ते तुम्हाला दाखवणार आहे रात्री.
हम्म बघू आता अजून काय काय.
मित्रांनो तुम्हाला आता नवीन रूम दाखवतो. नवीन रूम कसा आहे आपला नवीन हॉटेलचा. जो आपण आता दोनशे नऊ मध्ये राहतात बघा. असा कायसा रूम आहे. आणि इथं बसायला पण आहे बघा. आपलं नॉर्मल जे कबाट असतात तेच. आता इथे बघा कबाट आहे मोठा, याच्यात आपण सामान ठेवलंय. खालती आपलं सगळं बॅग वॅग ठेवलं ना सगळे. आणि इथे आपल्याला उशी एक दिली एक्स्ट्रा. इथे आपण प्रसादाची पिशवी ठेवलेली. आणि वरती सगळा कपडे टांगवायचा. अजून एक वरती पण कप्पा आहे. आणि बाथरूम तुम्हाला आता दाखवतो गाईज ना, किती मस्त आहे ना.
हम्म बाथरूम पण मस्त. हम्म चांगलं.
इथे सगळे रूम चांगले आहेत गाईज, सगळे.
हे सगळे हॉटेल पण लय भारी भारी आहेत. मस्त हॉटेल.
हा सगळे हॉटेल भारी भारी आहेत, टॉपचे हॉटेल आहेत.
बाथरूम मस्त आहे.
आणि बाथरूम बघा, पण आता बाथरूम मध्ये एंटर केलेलं आपण. ही बेसिंग आहे, यो मिरर आहे इथे. आणि आपला इंग्लिश टॉयलेट आहे इथे, हँगर आहे इथे टावेल अटकवण्यासाठी. पाठी अजून इथे हँगर आहे. आणि इकडे बघा, इथे आपल्याला आंघोळ करण्यासाठी आहे, आंघोळ करण्यासाठी. काय इथे बघा अजून आपल्याला काय सुविधा दिली ते बघा. इथे टीव्ही दिलेली आहे आपल्याला. हा, आणि त्याच्यानंतर आपल्याला तीन पाण्याचे बॉटल, तीन ग्लास आणि पाणी गरम करण्यासाठी आहे. आणि इथे आपल्याला मिल्क पावडर दिलेली आहे. आणि इथे ग्रीन टी बी आहे, साखर आहे, शुगर फ्री ते सगळं. आणि कॉफी आहे बघा, ग्रीन टी सगळं.
म्हणजे चहा आणि कॉफी तुम्ही तिथच्या इथे इन्स्टंट बनवू शकता लगेच.
हा हा बनवू शकतात. आणि इथे कप पण आहेत.
फक्त हे पाऊच खोलून टाकायचे याच्यामध्ये, गरम पाणी टाकायचं आणि मिक्स करायचं.
हा, आणि पाणी टाकायचं आणि आणि मिक्स करायचं.
हे आम्ही बनवून दाखवतो तुम्हाला इथे आल्याच्या नंतर.
हा
आता सध्या आपण फिरायला जाणार आहे बाहेर, तर कसं फिरतोय आपण, कुठे कुठे जातोय ते बघू आता.
हो हा, आता ते बघा. आणि संध्याकाळी आम्ही काय करणार आहे ना ते पण बघा, ते तुमच्यासाठी सरप्राईज आहे आणि तुम्हाला ते बघायचं आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओला स्किप जरासा पण करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा.
हम्म, ते सरप्राईज आहे. हा, सरप्राईज आहे. हम्म.
आणि आपला असा रूम आहे. तर आता चला आपण जाऊया मस्तपैकी आता फिरायला.
हम्म. फिरायला.
साईबाबाचं जे जेवढे पण स्थान आहेत ते आपण आता आज फिरणार आहेत ना.
हम्म. हम्म. सगळे स्थान बघून घेऊ आणि नंतर मग तुम्हाला हर्ष काहीतरी सरप्राईज दाखवणार आहे, तो बघू आपण.
हा काहीच तुम्हाला मी सांगितलेलं का सरप्राईज देणार तुम्हाला, तर आता सरप्राईजचा टायमिंग आलेला आहे. आम्ही सगळा आम-, आराम आराम केला आता आणि आता आम्ही चाललोय तुम्हाला सरप्राईज द्यायला.
चाललोय सरप्राईज दाखवणार आहे, हर्ष दाखवणार आहे.
हा
बघू काय सरप्राईज.
काय आता आपण त्या जागेत आलेलो आहे आणि या हॉटेलचं स्पेशल आहे.
बघू बघू, मी पण नाही बघितलेलं अजून.
हा स्पेशल ट्रीटमेंट आहे ती या हॉटेलची, जी तुम्हाला बघायला भेटणार आहे.
बघू काय सरप्राईज आहे.
आणि त्या पायीच मी बुक करायला सांगितला मम्मी पप्पाला.
हा. ये.
हे बघा, हे स्विमिंग पूल आहे, आता पाणी भरायला घेतलेलं आहे. आता तुम्ही विचार करते का अरे थंडीमध्ये काय स्विमिंग पूल मध्ये स्विमिंग करायची आहे का? हा थंडीमध्ये पब्लिक असा, हा पब्लिक आता विचार करे का थंडीमध्ये काय स्विमिंग करणार आहेत का?
हम्म. <laughs> आता तुझं सरप्राईज आहे, मला काय माहिती काय सरप्राईज देणार आहे.
ऑफकोर्स करायचंच आहे. हा,
पण याच्या पाठी काहीतरी दुसरा येतोय. हा
थंड थंड
हा, काय येते हे लाईटी बघ कशा इथे लेझर लाईट लावली.
तो आता तुला समजेल.
थंड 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 थंड.
जरा सरका जरा स्विमिंग पूल बघून द्या पब्लिकला. हे बघा स्विमिंग पूल एवढा मोठा आहे. गायज आपला सगळा सेटअप लागलेला आहे.
हा,
गायज आता पप्पा पाण्यात उतरलेला आहे. पप्पा इथं खातोय आता थंड पाण्यामध्ये गरमागरम जेवण.
पुरी आहे, पुरी आणि मस्तपैकी
गायज आता मी तुम्हाला दाखवतो बोटीत काय काय सामान आहे. आणि इथं जेवतात आहे पप्पा. इथं अननस आहे, परत सँडविच आहे, परत आणि भाज्या पण आहेत त्याच्यामध्येच, जेवण पण आहे. हा रायता,
कांदे पोहे
कांदे पोहे,
आणि इडली आहे, इडली.
इडली आहे ना?
हा इडली. हा
हा इडली. <laughs> फुल मजा चालली.
सँडविच आहेत ते. <laughs> पक्की खुशी झाली.
ला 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 ला.
आता काय तिथे बघा पुरी आहे, दाल मखनी वाटतं. हम्म, मस्त आहे. काय तिथं बघा बटाट्याची भाजी आहे, पण इथं कांदे पोहे आहेत आणि इथं सँडविच आहे बघा, आणि इथं welcome drink पण आहे हे बघा. आणि इथं काय बघा welcome drink पण आहे, मस्त एकदम आहे. सँडविच पण आहे एकदम भारी टकाटक. बघा सँडविच हम्म मस्त एक नंबर. अननस पण आहे. काही पाण्यामध्ये खाण्याची काही वेगळीच मजा आहे, तुम्ही पण हे ट्राय करा. आणि मस्त खाता पाण्यामध्ये असं स्विमिंग करता करता मस्त की खा खाऊ पण शकतात असं आपण. आणि एक नंबर आहे, तुम्ही पण नक्की या इकडे. आणि मस्त जेवण पण मस्त आहे. असं वाटतं ना का पाण्यामध्ये अशी भूक लागते आपल्याला स्विमिंग करून करून, तर त्यांच्यासाठी चांगले एक नंबर आहे. आणि असं आपण खाऊ पण शकतात. हे बघा ही आता भाजी आता मी ट्राय करतो, आताच मी फोडली ही बघा. आणि सगळं पॅक पीस येतं, गरमागरम आहे. हे बघा. हम्म, मस्त आहे, एक नंबर. कांदे पोहे पण आहेत हे बघा. एक नंबर आहे. मग नाश्ताच सगळं आहे याच्यात. तिथे सांबार पण दिलेला आहे हे बघा, हे सांबार आहे बघा, सांबार बघा इथे. आता सांबार मध्ये ड्रिप डिप करतो मी.
हम्म मस्त आहे. इथे साऊथ इंडियन शेफ पण आहेत, म्हणून इथे साऊथ इंडियन पण चांगलं आहे यांचं जेवण, म्हणून भारी वाटतंय. आणि गाईज कोणाला कोणाची इच्छा असते का पाण्यामध्ये गरमागरम चाय पाहिजे, तिथे बघा चाय पण आहे. आणि असं गरमागरम इथे धुवा दिसतंय बघा, दिसतंय का धूर?
हम्म.
आता मी चाय पितो, मस्त गरमागरम चाय. ते पण एक थंड असा स्विमिंग पूल आहे आणि त्याच्यामध्ये गरमागरम चाय मध्ये किती मस्त बात आहे. इथं बघा चाय, या तुम्ही पण पियाला. हम्म एक नंबर, सगळाच जेवण भारी आहे. पाण्यामध्ये एक नंबर असं वाटतं, मजाच काहीतरी अलग आहे. इथे स्विमिंग पण करू शकता, मस्त वाटतं एक नंबर. अशी काय आपली थाली आहे बघा. तुम्ही पण नक्कीच या हॉटेलला आणि व्हिजिट करा आणि फ्लोटिंग थाली मागवा अशी. हो. तर मित्रांनो तुमची खाण्याची प्लेटर आली, बोट आली, या बोट आली, बोट. हा असंच तुम्हाला खायचंय. काय पाहिजे तुम्हाला? तर अशी तुमची प्लेटर आहे. तुम्हाला चाय पाहिजे का?
चाय पाहिजे.
चाय पाहिजे तर बघा गाईस.
सर्व करणार तर आम्ही पिणारच.
हा तर आता आम्ही सर्व करतात आहे मॅडम साठी स्पेशल चाय, गरमागरम
बस बस बस.
एकदम कडक.
चहा आम्ही बंद केलेला आहे, पण तरी आज स्विमिंग पूलच्या ह्याच्यामध्ये चहा पिणार.
<laughs> आणि तुम्हाला काय पाहिजे अजून?
या चहा प्यायला.
हे घ्या तुमच्यासाठी या साईडचा प्लेटर.
आता काय आहे? कप आहे बरोबर माझ्यासाठी नाही.
हा उत्तप्पा आहे. हा आम्ही फोडलाच नाहीये तर बघा टेस्ट करा. उत्तप्पा कसला बरोबर खाणार?
सांबार आहे ना इथे.
हो सांबार आहे ना,
मस्त.
इथे अननस पण आहे,
काय म्हणजे हे पण होता, चटणी पण आहे सांबाराच्या बरोबर.
पण ती फोडलीच नाही कोणी.
याला असं पूर्ण सील पॅक केलेलं आहे.
हो पॅक केलेलं आहे मस्त आहे की.
हम्म. इडली खाऊ
सांबार आहे.
चटणी आहे, शेंग खोबऱ्याची चटणी,
काय तिथे मी पाण्यामध्ये उतरलेलो आहे आणि मम्मी पण आता बसलेली आहे माझ्यासोबत.
कॉफी.
आणि कॉफी कशात पिते तू?
कप मध्ये, बोटीमध्ये.
बोटीमध्ये, बोटीत.
हा, अरे आपली बोट आहे, आपली शान आहे, कोली लोकांची शान आहे.
हा, आपली कोली लोकांची बोट.
<laughs> बोट म्हणजे कोली लोकांची शान.
<laughs> हा, आपली कोली लोकांची बोट बघा कशी बोट आहे.
बोटीमध्ये जेवण आता.
फक्त याच्यात मावरा नाही. हा, मावरा नाही याच्यात, मावरा
हम्म. फक्त मावऱ्याची कमी आहे, फक्त सगळं व्हेजच आहे, कारण आपण शिर्डीमध्ये आहे ना सध्या, म्हणून.
व्हेज आहे सगळा. हा, आता शिर्डीमध्ये पण सगळा व्हेज आहे. आपल्याला आपल्या इथे आपण केला ना चालू तर हे नॉनव्हेज होल.
सगळा नॉनव्हेज होईल.
हा,
उद्या चिंबोऱ्या येतील, पापलेट येईल, काय खेकडा येईल.
खेकडे येतील.
<laughs>
जाम ठाली बघा ना केवढी भारी आहे. त्यांनी नाश्त्याचं आपल्या नाश्त्याची ठाली होती, पण त्यांनी आपण आपल्याला नाईट मध्ये दिलेली आहे.
हा,
आपण त्यांना सांगणार नाईट मध्ये द्यायला आपल्याला. आणि मस्तपैकी आपल्या ठाली दिले बघा. ठालीमध्ये काय काय वस्तू आहेत. इथं उत्तप्पा आहे, इथं अननस आहे, परत इथं काय आहे? पुरी आहे, दोन पुरी आहेत. इथं सांबार आहे, बटाट्याची भाजी आहे, तीन उ- इडल्या आहेत. परत इथं कांदे पोहे आहेत बघा,
चटणी आहे खोबऱ्याची, इथं कांदे पोहे.
कांदे पोहे आणि चटणी खोबऱ्याची आणि सँडविच पण आहे इथे.
आणि ड्रिंक कोणती होती? ड्रिंक पण आहे इथं.
हा,
ड्रिंक कोणती होती? तुम्ही पिले ना ड्रिंक?
ही welcome drink आहे.
हा,
हे दोन्ही पण आहे ना welcome drink आहेत.
नाही, सँडविच होता आणि उत्तप्पा आहे.
हा, आणि मम्मी आता चाय पिते.
पण चहा पिण्याची मजा काय वेगळीच येते.
हा, वेगळीच मजा आहे.
थंड पाण्यामध्ये आपण असं पाय टाकलाय <laughs> आणि चहा पियायला एकदमच मस्त मजा येते.
<laughs> मम्मी अशी बसलेली आहे. आणि गाईज, आधी मला ना गार वाटत होतं उतरायला, पण आता मी पाण्यात आहे ना तर मला असं एकदम गार नाही वाटत. आता माझी बॉडी एकदम गरम झाली
हम्म.
आणि मस्त वाटते.
बॉडीच आपल्याला सहन करायला शिकवते.
हो, बॉडीला आदत करून घ्यायची त्या गोष्टीची.
हा, आदत करून.
आणि मस्त की आता बघा ना ठाली यार, काय मजा आहे ही, जा चांगलीच मजा आहे, काहीतरी अलगच.
मस्त वाटतं.
मस्त वाटलं.
म्हणजे अरेंजमेंट पण त्या लोकांनी अशी केली ना, मस्त अरेंजमेंट केली.
हा, आता मम्मी काहीतरी खाते. काय खाते मम्मी?
पुरी भाजी मला आवडली, पुरी भाजी मस्त.
पुरी भाजी आवडली.
हा हा हा, मस्त स्वाद आहे. पुरीमध्ये पण वेगवेगळं काय टाकलंय त्यांनी, त्यामुळे चव मस्त येते त्याला. मस्त टेस्टी आहे.
पुरी भाजी चांगली आहे ना असं.
हम्म, पुरी भाजी एकदम मस्त आहे.
काय असा आपला नाश्ता होता आणि यो सरप्राईज होता तुम्हाला दाखवायला. आणि इथे कपल लोकांसाठी पण आहे. कपल लोकांचे पण काय अरेंजमेंट असेल तर ते लोक हे पण करतील. तसं आपल्याला कपल लोकांचं दिलेलं आहे ते. हा, हे बघा ना, टेडी दिलेलं आहे आपल्याला इथं बघा ना, सजावट मध्ये बघा काय दिलेलं आहे.
हम्म.
टेडी दिलेलं आहे आपल्याला, फ्लावर्स दिलेले आहेत असे टाकून. आणि इथे पण फ्लावर एक आहे. आणि आपला असं बघा प्लेटर पण दिसतोय बघा. आणि चमचे पण दिलेले आहेत. इथे पण टेडी आहे.
अशी अख्खी आपल्याला भरून दिलेली आहे. हा, असा अख्खा प्लेटर भरून दिलेला आहे आपल्याला. बघा, मी पण आता बघतो उत्तप्पा कसा आहे.
उत्तप्पा मस्त लागतो.
उत्तप्पा चांगला लागतो. सांबारचा उत्तप्पा कारण की सांबार टेस्टी आहे यांचा. सांबार टेस्टी आहे. आणि हे कुठेच नाही भेटणार तुम्हाला, हे फक्त शिर्डीलाच भेटेल. तर गाईज, ही थाली फक्त तुम्हाला कुठेच नाही भेटणार, ही फक्त sai baba इंटरनॅशनललाच भेटणार. गाईज, आता मी पाण्यात आहे आणि मम्मीला मी स्पेशल थाली आणलेली येतोय पाण्यातली. मम्मी काय खातस?
बघू पुरी खाऊन बघू, पुरी भाजी बघू. मग अशी इडली तर खाऊन झाली आपण, पुरी भाजी कशी आहे बघू.
हा, तो फुल फॅमिली तर खायला बसलेली आहे. ते बघा.
मस्त. आता आम्ही डायरेक्ट मंडळी मारूनच बसलोय
हो, मंडळीच मारून बसलो.
पाण्यामधनं बाहेर येतो.
ओके,
मी फ्रूटवरतीच जरा जोर दिलाय,
मस्त वाटत ना? हा, फ्रूट होती डाईट.
अननसच खायला घेतला जास्त, पायनॅपल.
आणि पाण्याची तर मस्त वाटत गाईज, लय जाम भारी वाटत.
हम्म.
बाबा मला केव्हा का खुश आहे. गायज, आपण नाश्ता आधी केला त्या पाण्यामध्ये ना होडीचा, आणि थोडा टाइम आम्ही बसलो.
हम्म.
आता दोन घंटे झाले.
या लोकांनी जेवण तयार केलं गरम गरम मस्त बोर्डवर.
हा, आता गरमागरम जेवण तयार केलेलं आहे. आज जरा आम्ही रेस्टच घेतला अख्खा ना, कारण आम्ही फिरून फिरून पका थकलो.
हम्म. हो.
मग आता जेवणावरती जातो आम्ही. हा, खाना आता चालू आहे आपला मस्त की.
हा, आता खाणं चाललंय. आज जरा आराम केला बाबा, काल पूर्ण दिवस फिरत होतो, पूर्ण दिवस.
हो, काल पूर्ण दिवस फिरत होतो, तुम्ही तर बघितलाच असेल.
शिर्डीपासून तर शनी शिंगणापूर, शनी शिंगणापूर तो शिर्डी, परत असं.
जर तुम्ही बघितले नसेल आधीचे पार्ट तर ते पण जाऊन बघा, आपल्या चॅनलवरती आहेत.
चला, लिफ्ट आलेली आपली.
चला लिफ्ट. आता आपण रूमवरती आलो आणि मस्त होडीचा होता जेवण.
बोट बोट आपली बोट, कोली लोकांची बोट.
आपली कोली लोकांची बोट.
हम्म.
हे तर पसारा बघाय,
पसारा बघा, इग्नोर करा पसाऱ्याला.
इग्नोर करा पसाऱ्याला. आणि
आणि आमच्या लाईट ही बघा मस्त.
लाईटी बघा,
जरा फॅन लावायलाच नको आता,
थंडी थंडी थंडी.
थंडी आहे थंडी, आम्ही ओलं झालो.
थंडी थंडी लागते. आपण आता तिथे चहा पिऊन आलो, परत एकदा चहा बनवू,
<laughs> ग्रीन टी
ग्रीन टी बनवू.
आता दहाला जायचं आहे गरमागरम
कॉफी
दहाला परत जायचंय खाली जेवायला.
जेवायला.
थाली खायला ढाले आलेले ना.
हम्म, थाली खायला.
मम्मी कशी आहे? इथं पप्पा पण बसलेले आहे. इथे बघा, राईस, चपाती आणि चपातीला पण असं बटर लावून आणलेलं आहे. आणि इथं वाटाण्याची ही कोणती भाजी आहे?
से मिक्स व्हेज.
मिक्स भाजी आहे ना?
Yes sir.
अरे पनीर, पनीरची भाजी ही, डाल आहे, सॅलेड आहे आणि इथं खीर आहे आणि कोशिंबीर आहे आणि पापड आहे. तर अशी आपली थाली आहे.
हे काय रायता आहे,
Yes ma'am, रायता है.
हे रायता आहे, रायता आणि खीर दिली.
हम्म, रायता आहे. तर चला आता आपण थाली स्टार्ट करूया. गाईज मस्तपैकी आता जेवण झालं आपला आणि आता चालायला आलेलं आहे.
हा, चालायला आलेलं आहे.
आणि थंडी हवा सुटली बघा ना.
थंड एकदम.
आणि आपला यो हॉटेल बघा रातची कशा दिसतोय, Sai Baba international supreme hotel. आणि हॉटेलच्या समोरच बघा पार्किंग मध्ये गाड्या बघा किती लागल्या. आज जरा गर्दी आहे ना, सगळीकडेच बुकिंग आहेत.
हम्म, भरपूर बुकिंग आहेत.
हो, भरपूर बुकिंग आहेत.
साऊथ इंडियन लोक जास्त येतात आपल्यापेक्षा, मराठी लोक.
साऊथ इंडियन त्या साईडचेच सगळे माणसं दिसतात सकाळपासून.
हम्म. आणि सगळे रूम फाईव्ह स्टार पासून थ्री स्टार सगळे बुक आहेत.
हा, म्हणून मग या हॉटेलला यायला लागला.
आपण फाईव्ह स्टार मध्ये जाणार होतो पण ते बुक आहे म्हणून मग आपण इकडे आलो.
हो, हा इकडे आलो. मजबुरी का नाम
महात्मा गांधी.
<laughs> म्हणून या हॉटेलला आलो, नाही तर अजून तुम्हाला चांगला दाखवता आला. गुड मॉर्निंग गाईज. तर आता आम्ही या रूमला चेकआउट करतात आहेत. आणि बघा रूम आपला असा होता, लाईट ऑन नाही केलं, आता चेकआउट करायला घेतणार आहे. चला आता आपण चाललोय घरी. आणि असा हॉटेल होता ह्यो बघा. आणि सकाळचे सकाळचे चार वाजलेले आहेत, चार नाही सकाळचे वाजलेले सहा. आणि सहाचा व्ह्यू बघा कसा आहे. आणि तोंडात अशी हवा येते बघा बघा. हा
हम्म. आता आम्ही चाललोय, शिर्डी सोडतोय आता.
थंडी येते. तर आता चाललोय, हा घरी चाललोय.
हम्म. बाबाला बरं आम्हाला नेहमी असंच बोलवत राहा.
हा काहीच आता आम्ही घरी चाललोय म्हणून त्यांची गाडी पण आहे आपल्याला सोडायला. बघा त्याच हॉटेलची गाडी आहे घरी सोडण्यासाठी.
स्टेशनला सोडणार आहे.
हा स्टेशनला सोडायला,
स्टेशनला
स्टेशनला सोडायला त्यांची गाडी. तर चला आता आपण जाऊया स्टेशनला आणि तिथून पकडूया ट्रेन आणि डायरेक्ट घरी.
त्यांनी तिकडनं उघड.
तर गाईज इथे बघा स्टेशनला आता आलेलो आहे. हे स्टेशन.
हम्म.
चला
आता पोचलोय स्टेशनला. आता ट्रेन बघायची आपल्याला.
हा गाईज कल्याणला आम्ही आता पोहोचलेलो आहे. झोप झाली का?
आमची ट्रेन चाललेली आहे. <laughs> झोप झाली. झोपलो पण झोपलो डायरेक्ट आम्ही गेल्या गेल्या, म्हणून व्हिडिओज काढला नाही.
हा चला आता घरी जाऊ.
आणि ट्रेन आपली.
हो ही ट्रेन आहे बघा, ही सेकंड एसी आहे ना, सेकंड एसी.